लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
दिंडोरी तालुक्यात मेंढपाळ वस्तीवर दरोडा, दरोडेखोरांच्या मारहाणीत चौघे जखमी, शेळीसह मोबाईल चोरून नेले. भोकरपाडा तालुका दिंडोरी शिवारात मोकळ्या जागेत मेंढ्या बकऱ्यांसह तात्पुरता निवारा करून राहणाऱ्या दहेगाव तालुका नांदगाव येथील मेंढपाळावर अज्ञात सहा जणांच्या टोळीने दरोडा टाकत एका महिलेसह चौघांना जबर मारहाण करीत एक बकरी, दोन मोबाईल असा चौतीस हजारांचा ऐवज चोरून नेल्याची घटना घडली असून याबाबत वणी पोलिसात अज्ञातांवर दरोड्याचा गुन्हा दाखल केला आहे. दिंडोरी तालुक्यातील भोकरपाडा गावच्या शिवारात दहेगाव तालुका नांदगाव येथील मेंढपाळ श्रावण समाधान वाघमोडे हे कुटुंबातील सदस्यांसह मेंढ्या चरण्यासाठी काही दिवसांपासून आलेले असून ते भोकरपाडा जवळील मोकळ्या जागेत मेंढ्या बकऱ्यांना तात्पुरते सुरक्षा कवच करून पाल टाकून राहत आहेत. दरम्यान रविवारी दिनांक पंचवीस रोजी दिवसभर मेंढ्या बकऱ्यांना परिसरात चारून आणून तात्पुरते वास्तव्याच्या ठिकाणी रात्री नऊच्या सुमारास जेवण करून विश्रांती घेत असताना पिकअपमधून आलेल्या सहा जणांच्या टोळक्याने त्यांच्या वस्तीवर येऊन मेंढ्या व कळपातील एक बकरी जबरदस्तीने घेऊन जाऊ लागले. यावेळी श्रावण समाधान वाघमोडे वय चोवीस यांनी विरोध केला असता अज्ञात सहा इसमांनी संगनमत करून हातातील लोखंडी गजाने श्रावण वाघमोडे, भाऊ दुर्योधन वाघमोडे, बाळा वाघमोडे, तारुबाई शिंदे, जोगीनाथ कोरडकर यांना जबर मारहाण केली. तसेच जबरदस्तीने एक शेळी, त्यांच्याकडील दोन मोबाईल हिसकावून घेत पलायन केलं. घटनेनंतर भयभीत व गंभीर जखमी झालेल्यांनी सदरचा प्रकार स्थानिकांना कळवून उपचारासाठी वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. येथे प्राथमिक उपचार करून जिल्हा रुग्णालयात जखमींना पाठवण्यात आलं. याबाबत श्रावण वाघमोडे यांच्या फिर्यादीवरून सोमवारी रात्री उशिरा वणी पोलिसांनी अज्ञातांवर दरोड्याचा गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश कुटे करीत आहेत.
आम्हाला मारलंय. दोन जण आले होते. त्यांनी अचानक आम्हाला मेंढरू मागितलं, आम्ही दिलं नाही. आम्ही त्यांना सांगितलं की मालक आल्यावर देतो आम्ही. तोपर्यंत त्यांनी लगेच मारणं सुरू केलं आणि पिकअप होती त्यांची, पिकअपमध्ये चार पाच जणं होते, ते पण आले, त्यांनी गजानी मारले. आम्ही जेवण करून बसलोच होतो, अचानक आले आणि मारलं.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी आनंद दाभाडे, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.